नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, वऱ्हाड प्रांतातील उद्धव शेळके हे मराठीतील वैदर्भीय श्रेष्ठ कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध आहेत. वऱ्हाडातील जनसामान्यांच्या जीवनानुभव वऱ्हाडी भाषेत त्यांनी आपल्या समर्थ लेखणीने सांगितला आहे. त्यामुळे ग्रामीण कथाकार आणि कादंबरीकार म्हणून त्यांना मानाचे स्थान प्राप्त झाले आहे. मित्रमैत्रिणींनो, आजपासून आपण उद्धव शेळके यांच्या धग या कादंबरीला सुरुवात करणार आहोत. तर तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर ऑल बटन हे नक्की दाबा. तर चला मग आपण वाचनाला सुरुवात करूयात. त्या काळी कौतिक आपल्या भावात राहत होती. भाऊ गोविंदा, भाऊजय गंगा, माय गोदूबाई, नवरा महादेव अन ती व तिची दोन लेकरं भीमा आणि नामा ही सारी एकत्र राहत होती. गोविंदाची मशीन होती. ती बाजार ओळीतल्या एका कापडाच्या दुकानात अगदी कोपऱ्यात मांडली होती. मशीनवर काही गोविंदाच्या ओळखीनं, काही गोदूबाईच्या ओळखीनं खूप शिवणी यायची. तो काळ सदरे, बूटशर्ट, जम्परचा नव्हता. होता आपला बंडीसा बारकाशा चोळ्यांचा. नाही म्हणायला एकटं दुकटं झपरं यायची. कोट टोप्यांचा अधिक भरणा असायचा. तिथंच महादेव काम करायचा. शिवणी शिवत बसायचा. त्यानं शिवलेल्या कपड्यांना गोविंदा कधी काचगुंड्या करायचा तर कधी तुरपाई करायचा. त्या काळाच्या गिऱ्हाईकांना इस्त्रीची गरज नसे. एखाद्यानं भासवलीच तर गोविंदा त्याचा कपडा घडी करून दिवसभर ढुंगणाखाली दाबून ठेवायचा व गिऱ्हाईक येताच इस्त्री झालेला कपडा त्याच्या सुपूर्त करायचा. तर कधी हे काम महादेव करायचा. दोघं मेहुणे जावई एका ठिकाणी राबायचे. दोघांची अघळपघळ कमाई यायची. स्वस्ताईत अठरा वीस रुपये हप्ता यायचा. यातच गोदूबाईच्याही पगाराची भर पडायची. तिला मिलात दहा रुपये मिळायचे. मस्त निभायचं साऱ्यांचं. गहू तांदूळ खायची, कपडा अंगभर लिहायची. देणं कुणाचं नसायचं, असलंच तर घेणंच असायचं. या तीन ठाव्यांनी मिळकतीची खात तोलल्यानं तर बाकीची सारी तीवर ऐसपैस लोळायची. कौतिक व गंगा ओसरीत पाय ताणून बसायच्या. डाळ तांदूळ निवडायच्या, शेवया पापड्या वाळवायच्या, गप्पा टप्पा करायच्या. नामा व भीमा शाळेत जायचे. भीमा तिसरीत होता, नामा तुकडीत होता.
असं सारं सुरळीत सुरू होतं. एका जागची भांडी न वाजता राहत होती. एकमेकास टकरावत नव्हती असं नाही, पण त्यांचा आवाज जाणवत नव्हता. आपापल्या समंजसपणाआड झाकला जात होता. पण एक दिवस मात्र तो जाणवला. त्या दिवशी काय झालं कुणास माहीत. गोविंदा एकटाच घरी जेवायला आला होता. त्याला असं एकटं पाहून कौतिकनं विचारलं, भाऊ हे नाही आले आज तुझ्या संग? गोविंदानं ताटाभोवती पाणी फेरलं. बोलला जा नाही. मुकाट्यानं घासांवर घास रचू लागला. त्यामुळं आपली अस्वस्थता वाढवून पण भीत भीत कौतिक पुन्हा म्हणाली, भाऊ मी काय त्यायले पाहत बसलो काय? चावता घास गालातल्या कोपऱ्यात सरकावून गोविंदा म्हणाला. कौतिक बोलली नाही. अस्वस्थता झाकण्यासाठी तिनं गंगाकडे पाहिले. दोघींनी माना खाली घातल्या. गोविंदाचं जेवण आटोपेपर्यंत असा शुकशुकाट राहिला. शुकशुकाट टाळण्यासाठी धोत्राच्या तोंड कोरवाडत ढेकर देत गोविंदा वाऱ्यावर बोलला, नामा शाळेत जाताना मारुतीच्या मंदिरात जाऊन पाहिजे. ते असेल ते रावसाहेब तर त्याले म्हणा एक डाव माही भेट घ्या म्हण, आणि तुमच्या मनात काय असन ते मोकळे मोकळे सांगून तरी टाका. मग सुपारीचं खांड तोंडात टाकताना त्यानं डोक्यावर टोपी ठेवली. असं चार पाच दिवस चाललं. सहाव्या दिवशी महादेवशी गोविंदाची गाठ पडली. जेवण मुकाट्यानं तेरावीच्या पंक्तीसारखी आटोपली. बायकोजवळची सुपारी फुंकून तोंडात टाकताना गोविंदा पुन्हा सवयीप्रमाणे वाऱ्यावर बोलला, महादेवराव काय असन तुमच्या मनात ते सांगून टाका तरी एक डाव. उगीच मिनमिन कायला पाहिजे. महादेवनं खाली मान घातली. नवऱ्याविषयीच्या किवेनं कौतिकचे डोळे भावावर चवताळले. तिकडे लक्ष नसलेला गोविंदा आपल्या वाक्याची पुनरुक्ती करत होता. ती ऐकल्यावर महादेवला मान उंच करावी लागली. आपल्या खून काही तुमच्या मिशनवर शिवण होत नाही बा. का बा? गोविंदानं एकदम महादेवकडे रोखून पाहिलं. म्हणाला, आता पोटा पाण्यासाठी काहीतरी करावं का नाही? केलं पाहिजेत की. मग काय सत करू लेकाले मन लागत नाही. मन लागत नाही तर काय नाही करायचं का? गोविंदानं पहिल्यांदा उपहासानं म्हटल्यावर नंतर सावरून म्हणाला, आणि मन जर नाहीच लागलं तर सहा महिने? महादेव बोलला नाही. तो हातातला अडकित्ता गरगरत होता. गोविंदा उत्तेजित सुरात वाऱ्यावर बोलू लागला, ज्याचं त्याला समजत नाही तर म्या एकट्याने काय करावं? कुट्टावर कोणाचा आट काढत बसावं? आटगीट कायला काढताव राजे? महादेवचा दुखावलेला अहंकार केविलवाणीपणा म्हणाला, तुम्हाला कोण म्हणते आमचा आट काढा म्हणून?
मना का लागते? गोविंदा म्हणाला. आता तुम्हीच जर असे कामधाम सोडून फिरू लागले तर जाणत्या माणसाच्या मागं आट काढायला लागत नाही? घरात पाच सात जीव खाणारे आणि म्या एकट्या माणसानं कुठे कुठे पुरावं? अहो, पण तुम्हाला करा म्हणून कोण म्हणते? मना काय लागते? गोविंदा झटक्याने उठताना म्हणाला, दिसूनच राहिलं. हे पहा गोविंदराव, मी आता तुम्हाला खुलासेवार सांगून टाकतो. आपल्याला काही कोणाची हू म्हणून भावत नाही, मग तो सगा बाप का असेना. इथं तुम्हाला कोण काय म्हटलं? आता गोविंदा सावरू लागला. इथंच तर तुम्हाला कोणाची ताबेदारी करा लागते का कोणाले काही मागा लागते? हे पुरलं असतं. कोणाची ताबेदारी केली असती तर हक्काने लागलं ते मागता आलं असतं. आपल्या बोलण्यातील तीव्रता महादेवच्या लक्षात आली असावी. तो एकदमच थांबला. ऐकून गोविंदानं खूपसं समजल्यासारखं चेहरा केला. जाताना उदास निर्वाणीच्या सुरात म्हणाला, पहा बा, करा विचार. गोविंदा निघून गेला. महादेव बसलाच होता. कौतिक व गंगा एकमेकींकडे बघत होत्या. बराच वेळानंतर गंगानं कौतिकचा हात धरून ताटावर नेलं नसतं तर ती त्या दिवशी जेवलीही नसती, अन जेवली तीही अर्धी पोळी. सोमवार उजाडस्तोवर हे असंच चाललं. सोमवारी हिंगणघाटाच्या आठवडी बाजार असल्यानं मिलाला सुट्टी होती. गोदूबाई घरी आली. झाल्या प्रकाराची बित्तम बातमी तिला आधीच कळली होती. म्हणून महादेवला ओसरीत गाठून ती खूप आपुलकीनं म्हणाली, महादेव बापू, तुम्हाला गोविंदा काही बोलला बिल्ला का? सवयीप्रमाणे गोदूबाईच्या पहिल्या प्रश्नाला महादेवनं उत्तर दिलं नाही. तीच उमेदीच्या सुरात म्हणाली, तुम्ही दुसरं दुकान लावता काय? दुकान लावायले काय मायापाशी? असो का नसो, अगोदर लावता ते सांगा. लावू. शरमत शरमत का होईना महादेवची कळी उमलली. जमलं तर? गोदूबाईनं खटपट केली. सिंगर कंपनीतून कोरी करकरीत मशीन घरी आले. मायच्या विनवण्यानं गोविंदानं स्वतःची टोक तुटलेली एक कात्री व आटाळ्यावरचा जुना लाकडी पाट काढून महादेवच्या हवाली केला. टेप नव्हता, पण महादेवनं पांढऱ्या कापडाची दोन हात लांबीची एक बोटभर जाडीची नाडी तयार केली. पांढऱ्या नाडीवर काळ्या दोऱ्यानं चार पाच बोटांचा हात अंतरावर अशी खुणा केल्या. या टेपेनं महादेव गिऱ्हाईकांची मापं घेऊ लागला, कपडे कापू लागला. मशीन गरगरू लागली. ती घरीच गरगरत होती. मशीनचे पैसे फिटायचे होते. महिन्याकाठी पाच पाच रुपये महादेवला कंपनीत भरावे लागणार होते. ते चाळीस पन्नास रुपये फिटल्यावर मशीनवरची कंपनीची मालकी संपणार होती. नंतर महादेवची सुरू होणार होती. याला खूप अवकाश होता.
ज्या दिवशी ओसरीत नवी मशीन आली त्याच दिवसापासून महादेव गोविंदातून वेगळा राहू लागला. एका सोमवारी गोदूबाई करवी त्यानं बाजारातून चार वासे व एक तट्ट्या विकत आणवला होता. बायको मुलांच्या मदतीनं अडवला होता. एका घराची दोन घरं झाली होती. दोन कोपऱ्यात दोन चुला धुपू लागल्या होत्या. गंगाच्या तव्यावर अजूनही पोळ्या भाजल्या जायच्या. कौतिक मात्र आपल्या पारोळ्यात भाकरी शेकायची. भाजीसाठीही कधी असे तर कधी नसे. तसं त्यावेळी ती आपल्या लेकरांपुढं केशरी रंगाचं जवसाचं तेल अन तिखटाची बुकणी मांडायची. ते मुलांना मुकाट्यानं खायला सांगायची. कुणाकडून गवगवा झाल्यास त्यांना बदकायची धमकी देऊन पेरायची. तरीही ते पुढं आल्यावर धाकटा नामा हातपाय घासायचा. नागपंचमीच्या दिवशी तर नामानं कहरच केला. पुढ्यात आलेली भाकर तेला तिखटाची ताटली त्यानं ठोकरीनं उधळून लावली अन मोठ्यानं ओरडला, लोकाईच्या घरी करंजा पापड केल्या, तू न का बा? कौतिकनं पुढचं ऐकलं नाही. मनगटावरच्या बांगड्या कोपरापर्यंत सरकवल्या. चवताळून म्हणाली, खातं का नाही आता बिनबोलानं? आ नाही खात, जाय जो. पाय बरं. हो हो नाही खात. पण पुढं त्याच्याचानं बोलवानं. शब्द रडण्यात मिसळले. ती बदडू लागली. प्रत्येक रट्ट्यानंतर त्याला आवेशाने विचारायची, नाही खात? शेवटी मायपुढं त्याची जिद्द संपली. तो आदमुसा झाला. मदतीच्या अपेक्षेनं बापाकडे पाहू लागला. कारण कौतिक अशी मारायला लागली म्हणजे लेकराच्या कणवेने महादेव तिच्यावर बिथरायचा. तू राकेसी नाही, मारून तरी टाकता पोट्ट्याले वगैरे म्हणायचा. लेकराच्या जवळ घ्यायचा. पण यावेळी तो काहीच बोलला नाही. उलट बायकोच्या कृत्याकडे समाधानानं पाहूनच तो थांबला नाही. तिला उत्तेजित करण्यासाठी नामाला म्हणाला, एवढी मिजस होती तर एखाद्या मारवाड्याच्या पोटी जन्म लागत होतं. माया सुकड्याच्या पोटी का बं यावं? ही रणधुमाळी ऐकून शेवटी तट्ट्याच्या आडची गंगाच नामाच्या मदतीला आली. त्याची कौतिकच्या तावडीतून सोडवणूक करताना तिला म्हणाली, काय माय वंस, त्या लेकरावर राग काहून काढ फायदा? आणि दुसरीकडे नामाचं तोंड नाक आपल्या पदरानं कोरडावू लागले. त्याला आपल्या हद्दीत नेताना म्हणू लागली, चाल माया घरी, मी देतो तुला अनारसे पापड्या, चाल. आणि खरोखरच तिनं नामा व भीमाला पोट फुगेस्तोवर तळणाचं जेवण घातलं. पुढल्या प्रत्येक सणाचं आमंत्रणही कायमचं देऊन टाकलं, नामासोबत भीमालाही. पण ते त्यांच्या नशिबी नव्हतं. कारण त्यानंतर एके दिवशी सकाळपासून विरघळल्यासारखा वागणारा महादेव दुपारपर्यंत कसाबसा थांबला. गोविंदाच्या घरात कुणी नसल्याचं लक्षात घेऊन मशीनच्या तक्क्यावर कोपरं टेकले अन तळव्यानं तोंड झाकून विचार करू लागला. अपेक्षित वेळ संपवूनही त्यानं तोंडावरचा तळवा काढला नाही. तेव्हा तोवर तिथंच आतबाहेर करणारी कौतिक केविलवाण्या सुरात म्हणाली, का बा, मस्तक गिस्तक दुखतं का?
महादेवनं जडपणे मान हलवली. कौतिकचं तोंड अधिकच केविलवाणं झालं. मग असे का ब करते? काय सांगायला लावते बिचारे, तोच म्हणाला. काहून काळजी नका, माह्यावाला इतिसा मनच लागत नाही. आ? आता काय झालं आणखीन? सांगायचंय? महादेवचा सूर एकाएकी वैतागला. मिशन चालत नाही इकडे. चार माणसं खाणारे, तिकडे कंपनीचे पैसे भरायचे. म्या एकट्या माणसानं काय काय करावं? मग आता आणखीन काय करावं म्हणता? मी काही तिसा राहत नाही, न राहून तो म्हणाला. मग कुठे चालता तो? जाईन लेकाले, देव रस्ता दाखवन तिकडे. चला मग. तू कायला येतं? मग काय करू इतिसा? राय आपल्या भावापाशी. बाप्पा, भावापाशी राहिले लग्न केलं काय? महादेवनं खाली मान घातली. कौतिक म्हणाली, काय म्हणतो? काय म्हणसीन? चाला लेकाले. कुठेसा? भानावर येत महादेव म्हणाला, तुम्ही जाण तिकडे. माये सोडून दे. तो अधिकच सूर थरथरत म्हणाला, मी कुठेसाई निघून जाईन. मग मीही येईन तिथेसाच. आपल्या डोक्यावरचा पदर अलग करून कौतिक म्हणाली, तुम्ही तिथं मी. तुम्ही गवत कापान तर मले पेंडी बांधायची काय सरम आहे का? अन पोट्टे? आपण तिथं ते त्या बिचाराईनं काय पाहिलं अजून? तर त्याले टाकून जावं. त्या दोघा नवरा बायकोचं असं खूप बोलणं चाललं. अधूनमधून कधी तो तिला गप्प राहण्यास सांगे तर कधी ती त्याला रडू नकोसं विनवी. तट्ट्याआड चाहूल उमटेपर्यंत हे सुरू राहिलं. सगळ्यांची तयारी झाली. महादेवच्या अंगात कोट होता, डोक्यावर टोपी. कौतिकच्या पायात जुन्या वाहना होत्या. भीमाच्या गळ्या कानांभोवती फाटकं कुडतं, कुठं कुठं उंदरांनी कुरतडलेलं सुती मफलर होतं. तरीही तो थंडीनं कुडकुडत होता. अधूनमधून दाराशी जात होता. अंधारात डोकावत होता. त्याच्या हातात काहीतरी दबून भरलेल्या दोन पिशव्या होत्या. कौतिकच्या पुढ्यात तिच्या वाट्याचं एक गाठोडं होतं. महादेवनं सारं काही मनाजोगं झाल्याचं बारकाईनं हेरल्यावर आपल्या वाट्याच्या ओझ्याकडे लोखंडी संदुकाकडे जाताना बायकोला झोपलेल्या नामाला उठवण्याची खूण केली. तशी ती नामाच्या बाकळीशी जाऊन त्याला हलवू लागली. बरंच हलवलं गेल्यानंतर पुरतं जाग न येताच नामा मोठ्यानं म्हणाला, काय म्हणतो? त्याच्या तोंडावर तळवा झाकत दातोठ चावत कौतिक दबक्या आवाजात म्हणाले, बोंबलू नको कमी नवानाच्या. आणि आपल्या वाट्याचं ओझं डोक्यावर घेतलं. एका हातात नामाचा दंड धरून त्याला फरफटू लागले. तशी आपापल्या वाट्याची ओझी घेऊन सारीच मुकाट्याने चालत होती. अंधाराला तोडून उजेडात आली. पक्क्या सडकेनं मुकी चाल चालू लागली. म्युनिसिपाल्टीच्या दिव्यांनी त्यांच्या सावल्या लहान मोठ्या होत होत्या.
उनी कपडे लपेटून रस्त्यावर ऐटीत फिरणारा पोलीसही माणसांच्या सावलीसारखा दिसत होता. एकदा त्यानं अचानक शीळ वाजवल्यावर नामा एकदम दचकला. भीमा फिसकन हसला. तब्बल तास दीड तास अंधार तुडवल्यानंतर ती एका लोखंडी कंपाऊंडपाशी आली. त्या कंपाऊंडची एक पट्टी निघाली होती. त्या फटीतून काही माणसं येत जा करीत असावीत हे तिथं पडलेल्या घोटीव पायवाटेवरून दिसत होतं. महादेवही आपल्या कुटुंबासह त्या वाटेनं पसार होणार होता. पण त्याची गाठोडी त्या फटीतून जात नव्हती. त्यासाठी कौतिकनं अक्कल लढवली. पहिल्यांदा ती फटीतून आत गेली. नंतर नवऱ्यानं कंपाऊंडच्या वरून सारी गाठोडी तिला दिली. एक एक ओझं ती आत घेऊ लागली. सारी ओझी संपल्यावर महादेव आत आला. गाठोडी सांभाळून सारीजण चालू लागली. नंतर रेघोट्या ओढल्यासारखे दिव्यांच्या उजेडानं चमकणारे रूळ ओलांडत ठोकरत ती फलाटावर आली. अनेक माणसांच्या व सामानसुमानाच्या पसाऱ्यातून वाट काढत काढत हव्या त्या जागी जाऊन लागली. बाकी सर्वांना सामानाशी बसवून महादेव तिकिटांच्या खिडकीकडे गेला. स्टेशन पाहून हरकलेली पोरं मायला सामानाशी टाकून इकडे तिकडे करू लागली. नामा वाकून वाकून घेऊ लागलेल्या गाडीच्या रस्त्याकडे बघत होता. बघताना त्याच्यातलं भय त्याला फलाटाच्या अगदी काठावर येऊ देत नव्हतं. म्हणून तो फलाटाच्या काठापासून पुरुषभर अंतरावर उभा होता. धडधडत्या छातीनं सारं काही बघत होता. भीमा मात्र अगदी फलाटाच्या कटेशी उभा होता. कौतिकचं लक्ष त्याच्याकडे नसतं तर कदाचित तो आतापर्यंत रुळावरही फिरून आला असता. जराशाने तिकीट घेऊन आपल्या सामानाच्या दिशेने येणाऱ्या महादेवकडे कौतिकचं लक्ष जाताच भीमानं रुळावर उडी मारली. दोन्ही रुळांमध्ये पडून असलेल्या दिव्यानं चकचकणारा सिगारेटचा रिकामा टीन उचलला. चेहऱ्यावर पराक्रम फुलवत तो वर चढला. हातातला टीन दोनदा चारदा अडपत तडपत करून पाहिला अन काय वाटलं कुणास माहीत, दगड फेकून मारावा तसा पुढ्यात पण लांबवरच्या एका मालडब्यावर फेकून मारला. दुसरी घंटा वाजली. फलाटावरच्या मंथ संथ घाईला गती मिळाली. रुळाच्या चकचकत्या रेषांना जमीन हादरवणारा रेल्वेचा डोंगर फलाटाशी येऊन टकला. प्रकाशानं लखलखणाऱ्या एका डब्यात मुलांना घुसवल्यावर कौतिक नवऱ्याला म्हणाली, एक तर मी अंदर होतो, तुम्ही सामान घ्या, नाहीतर तुम्ही अंदर व्हा. महादेवच आत आला. कौतिकनं एकेका खेपेत दोन दोन ओझी आणली. महादेवनं ती पोरं उभी होती तिथं आणून ठेवली, रचून ठेवली. सारं संपल्यावर कमरेला पदर खोचलेली कौतिक आत आली. बावरलेल्या डोळ्यानं जागा शोधू लागली.
पडून असलेल्या एका मारवाडणीला उठून बसायला लावलं. उरलेल्या जागी लेकरांना बसवलं. महादेवला गाठोड्यावरच टेकायला सांगितलं. स्वतः कमरेवर हात ठेवून उभी होती. लांबवर झोपलेल्या एका पांघरुणावर डोळे फाडत होती. एका इकडे भीमाला म्हणाली, झोपशील का रे पोट्ट्या त्या संदुकाला टेकून? नाही, मी गंमत पाहतोय, भीमा म्हणाला आणि खिडकीशी खेळू लागला. खटपट करून काच पडली. मानेपर्यंत मुंडकं बाहेर काढून इंजिनाकडे बघू लागला, डोळ्यात जाणाऱ्या कोळशाच्या कणात न भीता. नामा मात्र त्याच्या जागी झोपला. कौतिक अन महादेव कसलासा गंभीर विचार करत होती. काही वेळानं हिंगणघाटावरून सुटलेली गाडी वर्धेस थांबली. कौतिकनं नामाला जागं केलं. तो आजूबाजूस पाहू लागला. चारी बाजूंनी दिव्याचा लखलखाट होता. ते निळे, तांबडे, हिरवे, रक्ताळ दिवे पाहून नामाला आकाशातले सर्व तारे जमिनीवर आल्यासारखे दिसत होते. तो खिडकीतून डोकं काढून मजेत कुतूहलानं सारं काही पाहत होता. तेवढ्यात बाजूच्या रुळावरून त्याच्या ध्यानीमनी नसताना इंजिनाचं एक धूट चालतं आलं. नामा दचकला. भिवून झटक्यानं मान आत घेणार तेवढ्यात वरची काच त्याच्या डोक्यावर घसरली, लागली. तो रडायच्या आत भीमानं ही ही चालवलं. कौतिकनं हसणाऱ्या भीमाला पाठपूजा दिल्यावर नामाच्या मानेवरची खिडकी सोडवली. उठताना दोघांनाही म्हणाली, चाला मसनेहो, उतरा. आपलं गाव आलं. नामा प्रवास संपल्याच्या दुःखानं म्हणाला, तू तर म्हणत होती का रातभर दुसऱ्या गाडीत बसा लागते. एवढं बोलून ती सामान काढू लागली. काही राहिलं नसल्याची खात्री करून सारीजण आपापल्या सामानासुमानानिशी पूल चढू लागले. त्यावेळी भीमाचा हात बाजूच्या लोखंडी कठड्यास लागत होता. ती सारी पुलाच्या मध्यावर आल्यावर जांभळ्या कोट्यातल्या साहेबानं रखरखीत आवाजात विचारलं, तिकीट? तसं महादेवनं कौतिकला डोळ्यानं खुणावलं. तिनं आपल्या हातात घट्ट धरून ठेवलेली तिकीटं साहेबापुढे केली. त्यानं ती दिव्याच्या उजेडात दोनदा चारदा अरतपरत करून निहाळली. शेवटी नामाकडे पाहून तो म्हणाला, इसकी उमर क्या है? महादेवचे ओठ हलले, पण कौतिकनं खुणावल्यानं त्यातून आवाज निघाला नाही. त्याऐवजी तिच्या ओठातून घाईघाईनं आवाज आला, सात वर्ष होईन या गणपतीले. तो फिर उसका तिकीट लाव. तो बाजूच्या प्रवाशांच्या तिकिटावर भोक पाडताना धारदार आवाजात म्हणाला, आधा तिकीट होना. जाऊ द्या साहेब, असे तर या भऱ्यातून किती तर जात असती ना. कौतिक गयावया करू लागली. साहेबाला हे ऐकू आलं नसावं. तो आपल्या कामात गर्क होता. हे पाहून कौतिकनं नामाला पुढं होण्यास डोळ्यानं खुणावलं. स्वतःही किंचितसं सरकल्यासारखं करून साहेबाला म्हणाली, जाऊ द्या ना साहेब, आमच्यापाशी आता पैसे नाही, आम्ही गरीब आहो. तसा साहेब चेकाळला. नामाला हातानं अडवून कवडटपणा म्हणाला, ओ कुछ नहीं, ठहर जाओ तुम सब लोग. कौतिक विचारात पडली. महादेव उगाचच साहेबाची झेलणी करण्याचा प्रयत्न करत होता, पण साहेब त्याच्याकडे बघत देखील नव्हता. तो पुढ्यातल्या उतारांची तिकीटं घेत देत होता. कौतिक व महादेव आपल्या लेकरावाळेसह बाजूस उभी होती. ये जा करणारी माणसं त्यांच्या दीनवाण्या चेहऱ्याकडे संशयानं किवेनं बघत होती. असं ये जा करणाऱ्यांची गर्दी ओसरेपर्यंत चाललं होतं. मग त्या साहेबानं आपली जागा दुसऱ्या एका पोरसवदा साहेबाच्या स्वाधीन केली व तो अत्यंत कठोरशा आवाजात महादेवला म्हणाला, चलो तुम सब लोग हमारे साथ चलो. मी गरीब लेकरा बायका माणूस हाय साहेब. महादेव मोठ्या हिय्यानं साहेबाला आडवा होत म्हणाला. मनानं त्याची आण खातो. एक पैसा नाही मायापाशी. पैसे नाही? साहेब वाट काढत म्हणाला. तो फिर गाडी में काय को बैठा? क्या गाडी तेरे बाप की है? कौतिकनं डोळे पुसले. डोळ्यांवरचा पदर काढून आजूबाजूस वर्दळ नसल्याचं हेरून ती एकदम साहेबापुढे वाकली. त्याच्या दोन्ही पायांवर हात ठेवून म्हणाली, एक डाव सोडा साहेब, आता पुन्हा नाही बसणार. साहेबानं सराईतपणे आपले पाय सोडवले आणि चालता चालता खिशातून बुक आणि पेन्सिल काढली. महादेवला दरडावून नावगाव विचारू लागला. महादेवच्या हलणाऱ्या ओठांवरून तो नावगाव सांगायला तयार झाल्याचं दिसलं. तेवढ्यात कौतिकनं पुन्हा एकदा डोळ्याखालचं पाणी टिपल्यावर साहेबाला विचारलं, आणखीन किती पैसे लागतील साहेब? दोन रुपये एक आणा. कौतिक विचारात पडले. हलकेच महादेवला विचारलं, का हो, तुमच्यापाशी किती पैसे आहे? मायापाशी काय असन पाचशे आण. कौतिकनं महादेवच्या डोक्यावरला लोखंडी संदूक खाली उतरवला. पिशवीतून किल्ली काढली. नवऱ्या लेकरांकडे पाठ करून संदूक उघडला. त्यातून दोन कलकार काढले. महादेवजवळ एक आणा देऊन सर्व रकमा साहेबाच्या सुपूर्त केली. त्याबद्दल त्यानं आपल्या बुकातल्या दुरड्यातल्यासारखा एक चौकोनी कागद दिला. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथा भागामध्ये तुम्हाला काही कमी जास्त वाटले, वाचनामध्ये काही त्रुटी वाटल्या तर त्या मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज आपण येथेच निरोप घेऊयात. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.